साहेब आपण एवढा या लोकसभेच्या निवडणुकीची रनाजमोळी चालू असताना आपण कालच मला दहा वाजता फोन केला आणि साहेबांनी सांगितलं हर्षवर्धन उद्या मी चार वाजता इंदापूरला येतोय मी अगोदर क्षणभर म्हणालो साहेब इतक्या लवकर तयारी कशी करायची साहेब मिश्किलपणाने मला म्हणाले जी माणसं ताकदीनं चोवीस तासामध्ये जर दहा हजार माणसं गोळा करत असतील त्यालाच मी बारा तासाचा वेळ देतो मी तुम्हाला फोन केलेला आहे मी चार वाजता या ठिकाणी येणार आणि म्हणून साहेब ही सगळी लोक फक्त निरोपावर आलेलेच कुणालाही गाड्या पाठवल्या नाही कुणालाही काही फक्त मेसेज पाठवला की आपण येणार आहात आणि कार्यकर्त्याला मार्गदर्शन करणार आहात आणि म्हणून आपण सर्वांनी मिळून एकदा देवेंद्र फडणवीस साहेबांसाठी टाळ्या वाजवून त्यांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करा फडणे साहेब आम्ही दोन हजार एकोणीसला तसं पाहिलं तर तुमचे आणि माझे व्यक्तिगत संबंध हे एकोणीसशे नव्याण्णव पासूनचे आहेत साहेब तुमच्या अगोदर एकोणीसशे पंच्याण्णवला ह्या जनतेनं साहेब मला महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये पाठवलं तुम्ही नव्याण्णवला विधानसभेमध्ये आला पक्ष वेगळे असतील आपले त्या काळामधले पण नातं ऋणानुबंध संबंध मैत्रीचे संबंध मी आज या ठिकाणी सगळ्या तालुक्यातल्या जनतेला सांगू इच्छितो की आज देवेंद्र फडणवीस साहेबांचे आणि आपले संबंध आपण भारतीय जनता पक्षात गेलो म्हणून अशातले भाग नाहीत पण नव्याण्णव सालापासून गोपीनाथ मुंडे साहेबांच्या सकाळापासून एक सातत्यानं तुमचा आमचा सर्वांचा ऋणानुबंध आहे आणि म्हणून साहेब आज आपण आलात तुम्हाला सगळ्या गोष्टीची पूर्णपणे कल्पना आहे त्यामुळं त्या, त्या विषयावर काही जास्त भाष्य करण्याची आवश्यकता नाही पण आज साहेब आम्हा सर्वांची इच्छा आहे की तिसऱ्यांदा पुन्हा माननीय नरेंद्र मोदी साहेबांना ह्या देशाचं पंतप्रधान आपल्याला करायचे करायचं का नाही करायचं जरा हात वर करून सांगा करायचं का नाही करायचं जरा मोठ्या आवाजात सांगा होय का नाही साहेब ही सगळी लोक भारतीय जनता पक्षाला आहेत त्यामुळं महायुती महाराष्ट्रामध्ये आहे महायुती झाली वरिष्ठांनी निर्णय घेतला पण साहेब आमच्या कार्यकर्त्यांच्या ज्या भावना आहेत कैलासवाशी भाऊनी ह्या तालुक्यामध्ये संस्कार घडवले आमच्यासारखे कार्यकर्ते घडवले नेते घडवले साहेब या तालुक्याचे आमदार होते साहेब भाऊ पस्तीस चाळीस वर्षे आमदार मंत्री खासदार होते पण एक चांगल्या प्रकारचे संस्कार असणारी साहेब ही सगळी समोरची कार्यकर्ते आहेत साहेब ही परिस्थितीने गरीब आहेत सामान्य माणसं आहेत साहेब कोणी ठेकेदार नाही ह्याच्यामध्ये कुणी कॉन्ट्रॅक्टर नाही ह्याच्यामध्ये कुणी लाभार्थी नाही कुणी मलिदावाला नाही आहे का कोणी सांगा मला तुम्ही सगळी प्रामाणिक माणसं आहेत साहेब पण स्वाभिमानी माणसं आहेत आज साहेब <laughs> या सगळ्या लोकांची अपेक्षा एवढीच आहे की महायुतीचा धर्म आम्ही पाळायचा तर महायुतीचा धर्म आपल्या मित्र पक्षांनी सुद्धा पाळला पाहिजे ही साधी माफक अपेक्षा आहे आणि म्हणून या सगळ्या गोष्टीची चर्चा मला बरेच पत्रकारांनी विचारलं की तुम्ही नाराज आहात तुम्ही काय मागणं केलं मला या इंदापूर तालुक्याचा स्वाभिमानी कार्यकर्ता कधी मागत नाही सांगतो तुम्हाला या इंदापूर तालुक्यातला स्वाभिमानी कार्यकर्ता हा कधी कुठली गोष्ट मिळण्याकरता म्हणून काम करत नाही तर या इंदापूर तालुक्यातला स्वाभिमानी कार्यकर्ता तत्वानं निष्ठेनं आणि एकदा ठरलं तर ठरलंच नाही ठरलं तर नाही ठरलं ही भूमिका घेऊन काम करणारा इंदापूर तालुक्यातला साहेब कार्यकर्ता आहे आणि म्हणून मागचा इतिहास सांगायचा नाही कारण साहेब तुमच्या समोर तो इतिहास सांगून करायचं काय कारण तुम्ही एकोणीसला आपण बरोबर आलो त्याच्या साहेब आम्हाला आम्ही भुळी बाबडी माणसं आहे फार त्रास झाला आम्हाला साहेब मला झाला ह्यांना झाला साहेब इथं आलेल्या माणसांचे साहेब चार चार पिढ्याचे आमचे संबंध आहे मी नावानिशी सांगेल साहेब ज्याच्या पंजोबानं आम्हाला मतदान केलं त्याचा नातू सुद्धा आज आपल्याला मतदान करतोय हे ऋणानुबंध आपण का निर्माण केलं तर एक रक्ताची नाती साहेब आपली तयार झालेली आहे आणि म्हणून ह्या सगळ्यांचा संसार प्रपंच साहेब आपल्यावरती अवलंबून आहे या सगळ्यांचा स्वाभिमान आपल्यावरती अवलंबून आहे या सगळ्यांच्या अडचणी सगळ्यांचे संकट तुमच्यावरती आमच्यावरती अवलंबून आहेत आणि म्हणून साहेब मिटिंग झाल्या आमच्या मला बऱ्याच कार्यकर्त्यांनी विचारलं तुम्ही त्या बंद दार मध्ये काय चर्चा केली आता सगळंच मला काही इथं स्पीकरवर सांगता येणार नाही सम पण समजून घ्या बऱ्याच वेळा आपल्याला त्रास झालेला आहे साहेब इथं या तालुक्यामध्ये करत साहेब आपण गृहमंत्री आहात माझी कोणावर टीका करायची नाही पण साहेब भ्रष्टाचाराच्या बाबतीमध्ये साहेब खरंच आपल्याला लक्ष घालावं लागेल साहेब ही जनता त्रस्त झालेली आहे भ्रष्टाचारा करता त्रस्त झालेली आहे साहेब सांगतो सगळे पत्रकार साहेब या ठिकाणी बसले कुणालाही विचारा साहेब घर खाता आपल्याकडे साहेब मोदी साहेबांच्या योजना आपल्या योजना साहेब किती खाली काम करत असताना साहेब सगळा ठेकेदाराचा एक मोठा कोंडवळा तयार झालेला आहे आणि त्याचा सामान्य माणसाला गावाला आज या ठिकाणी साहेब त्रास होतोय आणि म्हणून कार्यकर्त्याची दुखणी साहेब फार महत्वाची आहे नेत्यांचा सगळा ताकद ही कार्यकर्त्यावर असते हो साहेब आणि या सगळ्या कार्यकर्त्याच्या ताकदीवर आज दहा वर्ष झालं साहेब मी कुठल्या पदावर नाही आणि म्हणून पदासाठी काम करणारे आम्ही कार्यकर्ते नाही आज कुठल्या आम्ही अधिकारावर नाही कुठलं संविधानिक पद माझ्याकडे नाहीये न आमच्या कुठल्या कार्यकर्त्याकडं कर पद नाही पण नुसता निरोप जर दिला तर साहेब ही माणसं सा हजारोच्या संख्येनं का येतात तर एकच आम्ही आयुष्यामध्ये निर्माण केलेला आहे तो ह्या सामान्य माणसांचा विश्वास आपण संपादन केलेला आहे त्या विश्वासाला साहेब आपण फक्त खबरदारी घ्यावी त्याला तडा जाणार नाही एवढी मग या सगळ्या जनतेच्या वतीनं साहेब मला आपल्याला विनंती करायची आणि म्हणून माझी एकच आपल्या सर्वांच्या वतीनं साहेबांना सांगणं आहे की आज आपण जर पाहिलं असेल साहेब या तालुक्यामध्ये भाजपची ताकद वाढलेली आहे या तालुक्यामध्ये भारतीय जनता पक्ष साहेब मागच्या वेळेस तुम्ही नऊ सप्टेंबरला आम्हाला प्रवेश दिला आणि पंधरा दिवसामध्ये फॉर्म भरला साहेब एक लाख आणि बारा हजार मतं पडली एक अपघात घडला ठीक आहे झाला आणि आपण निवडणूक जिंकता जिंकता निवडणूक आपण हरलो पण ह्याचा अर्थ असा नाही की आपलं सगळंच काय संपलेलं आहे म्हणून आणि म्हणून ताट ताटमाड्यानं सगळेजण उभा राहावा आता येणाऱ्या पुढच्या काळामध्ये पुन्हा एकदा हा इंदापूर तालुका भारतीय जनता पक्षाच्या मागे ताकदीने उभं केल्याशिवाय आम्ही राहणार नाही ही भूमिका तुम्हाला मला सर्वांना आता घ्यावी लागणार आहे आणि म्हणून साहेब चर्चा झाली तुमची माझी पण चर्चा झाली तुम्ही मला म्हणाला केंद्रीय नेतृत्व मला म्हणालं तुम्ही काय काळजी करू नका इंदापूरच्या संदर्भामध्ये आम्ही योग्य निर्णय घेऊ ठीक आहे तुम्ही आमचे नेते आहात तुम्हाला पण काय अडचणी आहेत आज आम्हाला सुद्धा कमीपणा वाटतो तुमचा एवढा व्यस्त वेळ एका तालुक्याकरता आपण इतका वेळ दिला ते ऋषी साहेब तुम्ही सगळे कार्यकर्ते आमचे बोलवले मुंबईला बोलवले काय कार्यकर्ते नाराज झाले आम्हाला का बोलवलं नाही कारण मला माहित होतं सागर बंगल्यावर किती शंभर दोनशे तीनशे माणसं बसू शकतील आणि म्हणून वेळ अभावी जागे अभावी आम्ही सगळ्यांना काही सांगू शकलो नाही पण नंतर साहेबांनी सांगितलं अजितदादा पवार मी आणि देवेंद्र फडणवीस साहेब अशी आमची तिघाची बैठक झाली दोन अडीच तास बैठक झाली तुमच्या सगळ्याच्या मनामध्ये जे प्रश्न आहेत असे पाच पन्नास प्रश्न मी त्यांच्यासमोर मांडले त्या सगळ्या शंका मांडल्या सगळे विषय मांडले ते सगळे विषय साहेबांच्या कानावर गेलेत त्याची पुन्हा पुनरावृत्ती करावी यासाठी आजची ही सभा नाही पण या सगळ्या प्रश्नाची चर्चा झाल्यानंतर मी साहेबांना एकच विनंती केली की, की साहेब तुम्ही आता इथून पुढं इंदापूर तालुक्यातल्या भारतीय जनता पक्षाचं पालकत्व हे फक्त देवेंद्र फडणवीस साहेबांनी स्वीकारावं आणि या तालुक्यावर भविष्यामध्ये साहेब कुठं अन्याय होणार नाही एवढी खबरदारी साहेब आपण घ्या महायुती झालेली आहे महायुतीमध्ये आता आमच्या तालुक्यात साहेब जो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला त्यात दोन भाग झाले आता त्यातला कोणाच्या भाग किती भाग आहे हे काय त्याचा अभ्यास आम्ही करणारी माणसं नाही आमचा रोल आहे फक्त भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याचं मतदान जे आहे आणि म्हणून आता साहेब बोलतील आपल्याशी मी जास्त वेळ आपला घेणार नाही आणि साहेब लोक आलेत ते तुमचं ऐकायला आलेत कारण ह्या लोकांचा पूर्ण विश्वास हा माझ्यापेक्षा तुमच्यावर जास्त आहे का नाही विश्वास सांगा बघ एकदा टाळ्या वाजून सांगा आहे का नाही म्हणून ना। हात वर करून सांगा आहे का नाही म्हणून त्यामुळे साहेब आता आपण या सगळ्या लोकांना मार्गदर्शन करा दुष्काळी परिस्थिती आहे साहेब कामाचे विषय बरेच आहेत सांगण्याचं व्यासपीठ नाही आहे नंतर आपण वेगळी वेळ द्या पाण्याचा प्रश्न आहे शेतीचा पाण्याचा प्रश्न आहे लाईटचा प्रश्न आहे उजनीचा प्रश्न आहे खडकवासलाचा प्रश्न आहे भाडगरचा प्रश्न आहे नीरा नदी भीमा नदी छटप तलाव वागाळा टँक भर भल्या भल्या गोष्टी साहेब आहेत त्या गोष्टीसाठी आपण वेगळा वेळ द्या आणि आता साहेब लाकडी लिंबोडीचा आपल्याला सत्कार केला एकदा टाळ्या वाजवा साहेबांच्या करता लाकडी लिंबोडी करता दोनशे अठ्ठावीस कोट रुपये कोणी दिले असतील तर ते देवेंद्र फडणवीस साहेबांनी आपल्याला दिलेले आहेत हे आपल्याला मित्रांनो विसरून चालणार नाही ना। आणि म्हणून या सगळ्या गोष्टीचा साहेब आपण विचार करून येणाऱ्या पुढच्या काळामध्ये साहेब आपल्याला सहकार्य आपण कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो साहेब दुष्काळी परिस्थिती आहे गावागावामध्ये टँकरची मागणी वाढायला लागलेली आहे गावागावामध्ये जनावरांचा पिण्याचा आणि चाऱ्याचा प्रश्न निर्माण व्हायला लागलेला आहे काय गावातले मतदार म्हणतात आम्ही मतदानालाच येणार नाही आम्ही त्यांना विनंती करतोय हा आपल्याला लोकशाहीमध्ये दिलेला अधिकार आहे असं करू नका त्यामुळं काही अधिकारी म्हणतात आचारसंहित आहे आम्ही त्यांना सांगितलं रेव्हेन्यू स्केअर सिटी किंवा त्या मॅन्युअल प्रमाणे इलेक्शन कोडमध्ये दुष्काळाच्या कामांना मदत करायला काहीच अडचण नाही तर आपण आपल्यामार्फत सूचना द्याव्यात आणि रोजगार हमीची काही काम असतील या छोट्या छोट्या गोष्टी साहेब आहेत पण या सामान्य माणसांच्या करता साहेब महत्वाच्या आहेत या सगळ्या गोष्टीचं आपण योग्य लक्ष देऊन काम कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो जाता जाता साहेब इथं एक चार पाच प्रश्न आमचे आहेत आणि या चार पाच प्रश्नामध्ये एकतर साहेब गावगावच्या कार्यकर्त्यांच्या विकास कामाला साहेब निधी मिळत नाही गावगावच्या कार्यकर्त्यामध्ये पन्नास टक्केपेक्षा अधिक ग्रामपंचायती या भारतीय जनता पक्षाच्या आहेत अंकितांनी उल्लेख केल्याप्रमाणे काही ग्रामपंचायतमध्ये अन्याय होतो काही सदस्य डिस्क्वालिफिकेशनमध्ये अन्याय होतो काही सरपंच साहेब पाच पाच हजार मताचे गाव आहेत साहेब त्या गावचा सरपंच सुद्धा डिस्कॉलिफाय होतो उद्या आम्ही त्या गावात मतं मागायला गेल्यानंतर गे काय त्या लोकांना सांगायचं तर ते हे सगळे साहेब प्रश्न जे आहेत हे शेवटी कार्यकर्त्यांच्या संदर्भातले प्रश्न आहेत या प्रश्नामध्ये आपण योग्य दखल द्यावी आणि ह्या तालुक्यातला भ्रष्टाचार कसा थांबवता येईल साहेब हे सुद्धा बघणं गरजेचं आहे कारण शेवटी भ्रष्टाचार जर वाढला तर साहेब तालुक्यातल्या सामान्य माणसाला त्रास होतो आणि तो त्रास झाल्यानंतर त्याचं रिफ्लेक्शन नाही म्हटलं तरी आपल्यावरती झाल्याशिवाय हात नाही ही सुद्धा खबरदारी ह्या माध्यमातून आपण घ्यावी आणि आपल्याकडे ग्रह खाताय साहेब पोलीस स्टेशनच्या अधिकारी आम्हाला सहकार्य करतात त्यांच्याबद्दल आमची तक्रार नाही अधिकाऱ्यांच्याबद्दल आमची तक्रार नाही साहेब कारण आम्ही पण वीस वीस वर्ष प्रशासनामध्ये काम केलेलं आहे पण साहेब काय गोष्टीमध्ये दबाव आणला जातो आणि मग क्रॉस कंप्लेंट घ्या खोट्या नाट्या केसेस दाखल करा तर ह्या गोष्टी सुद्धा साहेब थांबल्या पाहिजे योग्य असेल कुणी अन्याय केला असेल जरूर त्याच्यावर तुम्ही कारवाई करा पण एखाद्याला मारले आणि त्याच्या विरोधातच दा मारणारा माणूस अगोदर येऊन कंप्लेंट देतो आणि कोणाचा दे फोन येणार असेल साहेब तर तेवढा फोन बंद करायचं काम करा म्हणजे आमच्या लोकांना त्या ठिकाणी न्याय मिळाल्याशिवाय राहणार नाही एवढीच या ठिकाणी ग्वाही देतो आपण आलात आपलं मनापासून स्वागत करतो आणि एकदा महायुतीच्या बाबतीमध्ये साहेब आपण मार्गदर्शन करा मी सगळ्याच्या वतीने आपल्याला ग्वाही देतो साहेब तुम्ही जो निर्णय सांगताल तो निर्णय समोर बसलेली जनता मान्य केल्याशिवाय राहणार मान्य का नाही तुम्हाला म्हणून जरा मोठ्या आवाजात बोला कमी आवाजात देवेंद्र फडणवीस साहेब सांगतील तो निर्णय मान्य आहे ना तुम्हाला साहेब तुम्ही सांगाल तो निर्णय मान्य होईल आणि त्या पद्धतीनं पुढचं या संदर्भातलं नियोजन केलं जाईल एवढंच या ठिकाणी सांगतो आणि आज आपण आलात आपलं स्वागत करतो आणि पुन्हा एकदा बर अरे विधानसभेचं बघू की बाबा बस खाली जरा हा